हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? नक्कीच मस्त असाल आणि असेच मस्त आमचे व्हिडिओ बघत असाल. तर आज ब्लॉग स्टार्ट करायला खूप सारा वेळ झाला आहे. खूप सारा वेळ म्हणण्यापेक्षा डायरेक्ट संध्याकाळच झालेली आहे. कारण पण तसंच आहे. बघा, आता वाजत आलेत 6. तर आमच्या घरी आला एक नवीन पाहुणा, त्याच्यामुळे आम्ही ना ब्लॉग स्टार्टिंग करायलाच विसरून गेलो. आणि मग म्हटलं की यांना सांगावं की आपल्या घरी कोण आलंय काय, तर ते तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आमच्याकडे कोण आलंय काय आहे आणि तुम्हाला कसं वाटतंय तेही नक्की शेअर करा. तर इकडे बसलाय परम. पमा, का खाते तू? किंडर जॉय आणलं. पमाचा अवतार पहा, पमाचा अवतार आहे ना अजून तसाच आहे, गंदा गंदा, अजून फ्रेश पण नाही झाला. हो ना? कोणी आणला पॅलेट?
पप्पाने.
पप्पांनी.
हा, हे काय आहे?
बिस्किट आहे. खा. परम, पप्पांनी काय आणलं? परम बघा किती घाबरतोय. परम माझ्या मागे मागे फिरतोय. परम, अरे पप्पा जवळ जाय ना.
बस इथं.
ये बैस इथं पॅरेट जवळ बैस ना. ते बाय कशा बसला बघ पप्पांजवळ ते बाय.
धुवायचं नसतं तर आपोआप होतो.
परम पा, परम कसा बसला. पमा, पमा तू घाबरते? ए पमा, तू घाबरते? पलम जवळ ठेवा बरं.
चल ये इकडे. जेवले ना, जेवले ना. काही नाही, ये ना.
काय बघ नाही बघ.
जेवले ना.
छान छान पॅरेट आणला पप्पांनी.
पप्पा इगलचे पाय लावले त्याला. ते पाय इगलचे.
नख लावतो पाय तो.
नख लावतो?
नख आहे त्याचे मजबूत.
ओ बापरे.
ये ना जवळ ये.
शिवाय दर पॅरेट.
हात लाव नको शिवाय, काही नाही करते, हात लाव.
लावू देऊ का?
काही नाही करते बाय, हात लाव चल.
शिवाय हात लावतोय आता.
काही नाही करत.
पमा नाही ना, मम्मी नाही ना. घाबरते तू पॅलेटला? हं? शिवायचे पप्पा गावावरून पॅरेट घेऊन आले आणि पमा घाबरतोय. हो ना पमा?
पॅरेट आणलं पहिले.
का मला घाबरते तू?
मी खातोय.
काय खातोय?
बिस्किट.
बिस्किट. आताच आम्ही झोपेतून उठलो, इकडून पप्पा घेऊन आले गावावरून पॅलेट. पोपट. शिवायचं नाव काय ठेवायचं आपण?
पॉपी.
पप्पी.
पॉपी.
मामा.
पॉपी.
ए पम्मा, याचं नाव काय ठेवायचं?
पॉपी.
नाव काय ठेवायचं?
मम्मी.
इकडे दाखवू.
पॉपी नाव ठेवू, पॉपी.
तेव्हा पॅरेट आहे, पॅरेट.
पॉपीचे मला असं काय झालं हो?
काय झालंय?
इथे बघ.
केस उपटले.
काय बोलायचं पम्मा आपण याला?
पॉपी.
तू तू का बरं घाबरतोय त्याला? तू का बरं घाबरतो पॅरेटला? नाही ना, तू सांग ना, तुला आवडत नाही? तुला आवडत नाही?
पप्पा, पॅरेट.
परमचं बापरे.
ऐ!
आता
ओ पप्पा, पॅरेट जर बोलत असते.
चालता चालता पडून जात. अगं अगं, अगं, अगं,
शिकेली, शिकेली, शिकेली.
आवनच्याच मांडीवर.
ओ, ग, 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 शिकली, शिकली, शिकली.
कपडा.
अगं, शिकली.
कपडा आण ना.
जा रे. पमा, कोणी शिकली असं झालं? पप्पा कसे चिडले असते आपल्यावर, कसे चिडले असते जर तू केलं असतं तर. का रे पम्मा?
तिला समजतं जरा.
आहे ना?
बाबा, माझ्या
त्याला मारणार नाही ना?
मम्मी.
घाबरायचं नाही आपण.
हा, अ?
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
धर ना.
नाही.
घाबरायचं नाही.
नाही.
काहीच नाही करत.
शिपाई पा आमचा किती घाबरतोय.
तुला यायचं पाहिजे.
तुम्हाला सवय आहे ती पोपट पकडायची.
हा, रोज पकडतो मी तसं काही.
लहानपणी
हा, तेव्हा थांब.
Parrot, parrot.
घेता का पोपटला? घेतो.
नख लावतो तुम्हाला, नख लावतो तुम्हाला. अरे अरे.
कुठे चालला रे पमा तो? पप्पांजवळ.
माझ्या अंगावर.
कुठे चालला तो?
लाव.
लाव ना, हात लाव.
लाव, काही नाही करत, काही नाही करत.
शिवाय डोकं काढणं बाजूला शिवाय.
लाव, हात लाव.
हे पाय असं हात लाव.
तू घाबरत काही नाही करत तरी, बस.
शिवाय तू बाजूला सरक.
पाय पण अशी टिंब
परत हात लाव बबडी, पॉपीला हात लाव.
ये, मी तुझा हात लावू का इकडे? हे बघ कसं नख लावतो पाहिजे ते, हे बघ.
बापरे, इकडे नख ओढतोय. त्याचे नख कापायचे का?
कापायचे नसतं असे.
कापायचे असतील हो. परम, हात लाव.
कापायचे असतील.
मग त्या सोबत कुठून भेटेल?
मी गावाला सापडला, गावाला आपल्या वरती बसलेला होता.
बाप्पा, तुमच्या मांडीवर तो कुठे बसवू शकतो? माझी तर एवढीशी मांडी आहे.
घे ना मांडीवर मग तू.
आणि कुठे बसेल?
इथे बसेल ना तू, इथे बसेल, असं पाय धरायला.
हा, आता खरंच शिवायच्या मांडीवर द्या त्याला.
जाऊ का? घाबरणार नाही ना?
नाही, आता शिवायचे एक्सप्रेशन.
मांडीवर, मांडीवर.
आता
थांब, थांब, थांब रे, थांब रे.
कसा आवाज केला बा त्याने?
चल घे. काही नाही करत, ये. ये जवळ. हा, उतर रे, उतर रे इथं. उतर.
शिवाय, अरे
ये, ये, काही नाही करत, काही नाही करत. ये, ये, ये. बस, बस.
शिवायचे.
बस बस बस, काही नाही करत. त्या बसला, शांत बसला. घाबरू नको तू. हा घाबरला म्हणजे तो उठल हं?
स्पायडरमॅनने जमत होते त्याला. शिवाय ताट जरा नीट बस ना.
काहीच नाही करत तो, काही नाही करत.
या.
नीट बस, असं असं बस, असं बस.
आणि त्याला दिवसभर घरात ठेवायचंय, रोज आपण सांभाळायचंय.
कसं ठेवायचं त्याला?
कसं ठेवायचं त्याला?
कसं ठेवायचं त्याला? हा?
पप्पांनीच
काय नाही करत.
पप्पांनी आणलाय तो पॅरेट, पप्पाच सांभाळतील, आपण नाही सांभाळणार बाबा. तर माझं खूप सारं काम आवरायचं पडलेलं आहे. बघा इकडे अजून संध्याकाळची झाडझूड पण झालेली नाही आहे, कारण मी गेलेले होते मार्केटला आणि तिकडे इतका पाऊस सुटला ना की तुम्हाला मी दाखवू पण नाही शकले की मी काय घेते काय नाही, कारण आज आहे पावभाजी करण्याचा बेत आणि म्हटलं चला आज आलाय आपल्या घरी नवीन पाहुणा तर आणि शिवायला पण खायची पावभाजी, मग म्हटलं चला काहीतरी नवीन बेत बनवूया, हो ना शिवाय? तर लगेच मुलांनी तिकडं घेतलंय किंडर जॉय. आणि बघा हा इतका हुशार आहे नवीन पाहुणा, बघा दिसतोय का तुम्हाला? ते पहा इतकं हुशार आहे, खायचं असलं की बरोबर बाहेर येतोय, असं खाऊन घेतोय. हे बघा कसं बिस्किट पोरं म्हणजे शिवाय आणि परम बिस्किट खात होते, चहा बिस्किट, तर लगेच बाहेर आला, त्यांच्यामध्ये बिस्किट खाल्लं आणि आता काय, आणि आता बिस्किट खाऊन झालं तर लगेच बघा कसा मध्ये गेला पा.
दाखव ना वरती बसायला.
आणि त्याचं नाव आम्हाला ठरवायचं आहे की आम्ही नाव त्याचं नाव आम्हाला ठरवायचं आहे की त्याचं नाव काय ठेवावं, तर नक्की सांगा.
ऐ
पण मला वाटत नाही तुमच्या कमेंट येईपर्यंत माझे पोरं असे ठेवतील त्याला बिन नावाचं, त्यामुळे नक्की आपण शेअर करेल तुमच्यासोबत की काय नाव आहे काय नाही.
मी नाव ठेवले पहिलेच.
चला तर मग आता मी थोडंसं आवरून घेते आणि मग पुन्हा भेटते. हा आहे आमचा नवीन पाहुणा.
याचं नाव आहे पॉपी.
काय नाव ठेवलं?
पॉपी.
पॉपी म्हणजे? पॉपी म्हणजे?
मला पॉपी चांगलं नाव आहे.
<laughs> तर हे बघा किती हुशार आहे, खायचं असलं काही तर बाहेर येतोय. बघा किती घाण केली पा त्याने. बिस्किट खातोय आणि खाऊन झालं की लगेच ए बघ शिवाय तो कसा चावतोय बघ, तो म्हणतोय माझ्या घराला हात नको लावू. शिवाय तू लाव बरं हात परत.
पळायला चालला होता आता. नको, बडून बडून चालली, उंचीवर खाली असतं तर काय
त्याला दरवाजा उघडाच ठेवलाय आम्ही, म्हणजे आहो म्हटले की त्याची जर इच्छा असेल ना की तो घरात बसत जाईल, नसली इच्छा तर उडून जाईल.
उडून जाईल.
हा उडून जाईल डायरेक्ट बाहेर भुर्र.
उडून
पण मग त्याला आवडतंय, तो मस्त पिंजऱ्यामध्ये जातोय, पुन्हा बाहेर खातोय आणि माझ्या शिवायला तर एक खेळणंच झालंय, हो ना शिवाय? चला मी आता घेते आवरून आणि पुन्हा भेटते तुम्हाला थोड्याच वेळात, कारण अजून कोणी आलेलं पण नाही आणि आता मला स्वयंपाकाला पण लागावं लागेल.
मम्मी त्याची बाय त्याचं तोंड असं बाय असं लंब लंब आहे ना, ते शार्प करायची कोशिश करतोय त्या ताटीवर.
6 वाजत आले, अजून झाडझुडही बाकी आहे. ते नारळ पाणी पिलं का तुम्ही? वरचं ते दिसतंय, ते नारळ पाणी पिलं का नाही?
पॉपी.
परम, त्याचे नाव काय आहे? जोलात सांग. पॉपी.
आज आज आम्ही बनवणार आहे पावभाजी.
आणि हा खूप पागगाव.
हे पहा, असं वाटतं शोपीस आहे ना, असं मोबाईल दाखवते तर.
कोण हा शोपीस आहे का पॉपी? तुझ्याकडे बघ कसा बघतोय. अरे अरे अरे,
असं वाटतं मोबाईल मध्ये हा शोपीस आहे.
तर तुम्हाला कसा वाटला आमच्या घरी आलेला नवीन पाहुणा, नक्की कमेंट करा.
फक्त छान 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 लिहितं पॉपीचं.
ओके, ठीक आहे. चला, आता आपण करूया स्वयंपाक.
ओके.
पॉपी खातोय, त्या बघ कसा खातोय.
आवडलं बरं का त्याला.
चटका मला आवडतो का चटका?
चटका.
म्हणजे कसं? आता मी देईन सर का तुम्ही सर का झालं.
ऍपल, टोमॅटो, मिरची.
टाकायचं, असं
अरे, जाणार नाहीये माझ्याला.
धर.
देवा.
अरे.
शिवायचं घेत नाही का? का रे शिवाय?
इकडून पकड जवळ, त्याला जवळ पकड.
अ, मला तर देऊ द्या.
ए बाबू, ते बाय. तो टाकून देतोय मध्ये.
अरे अरे, उलट आहे.
शिवाय त्याला इकडून खालून देऊन दे डायरेक्ट.
खालून थांब नाही.
सोड बरं.
संपलं.
हा, आता धरेल ते बघ.
काय चढक एवढं खपाखप.
तेव्हा किती प्रयत्न करतो पाय तो हातात धरून खायचं.
पॉपी, खाली येतो का खाली देतो?
बाहेर बाहेर बोलो त्याला. इथं ठेवते इथं.
ये बाय, इथे ये खाली.
थांब आता, त्याला पहिले हातातलं त्याच्या पूर्ण खाऊ.
येडे काय हे नुसतं वरती दिसतंय.
असं येडं नाही म्हणू त्याला.
वरती दिसतंय ते नुसतं.
येईल बघ तो खाली येईल.
खाली ये, ये पाय माझ्या हातात खाली ये.
अगं.
का हा आमचा पाहुणा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, की जो आता खातोय पाव.
पाहुणा पॉपी.
इतकं हुशार आहे ते की जे नवीन पदार्थ दिला तोच खाईल आणि जे जुनं आहे ना ते तिथंच बरोबर ठेवतोय. आणि मस्त घरभर फिरतो पण आहे आणि पुन्हा जाऊन बसतोय त्याच्या त्याच्या घरात. त्याला त्याचं घरही खूप आवडलंय. पमा, पमा, आपला पॉपी कसा आहे सांग ना. आपला पॉपी कसा आहे सांगायचे नाही. नवीन पाहुण्याला भेटायला एवढे सारे पाहुणे आलेले <laughs> आणि आमचा हा जुना पाहुणा मस्ती करण्यात बिझी आहे.
तो संपला त्याचा अजून पाव टाकावा लागेल तुला.
पमा.
आहे आहे, खाली.
ए थांब, आपल्या पाहुण्याचं नाव काय ठेवलं आपण? पॉपी. काय नाव ठेवलं?
लॉलीपॉप.
जास्त वाकावं लागायचं म्हणून.
नको कसरत नको काय
हा, काय उगाच कसं.
परम, पॉपी सांग त्यांना, सांग आमच्या पॅरेटचं नाव. इतका नालायक झालाय ना आता, अजिबात चांगला बोलत नाहीये.
टू.
शिवायने त्याचं नाव ठेवलंय पॉपी. होणार आहे.
पाव आवडला बरं का त्याला.
पॉपी पाव, पॉपी पाव.
तर तुम्हाला आमचा पॉपी कसा वाटला नक्की कमेंट करा.
रायमिंग करा ना, ऐका ना. पॉपी पाव रायमिंग. पॉपी पाव, पॉपी पाव, पॉपी पाव.
आमची समू फक्त हसतीये.
दीदी, रायमिंग पॉपी
आले माझे रे भाऊ, माझे रे.
परम, परम, मस्ती बंद कर.
कुठे रायमिंग येते?
चल, त्यांना म्हण आजचा ब्लॉग.
रायमिंग थोडं येतं.
अरे देवा,
कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. नाही, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो.
2 3.
अजिबात बोलणार नाही तो आज, लक्षच देणार नाही इकडे.
उची घ्या.
चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते.
1 2.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
सबस्क्राईब करा.
माझ्या आहे.
अरे बापरे, माझी सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा आणि जर कोणी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं
ए माझ्या आहे.
खाली नंबर
नसेल तर
ए माझ्या आहे.
लवकर सबस्क्राईब करा.
आपले किती सबस्क्रायबर झाले बघितले का
पहिले आपल्याला
चार आहे.
नाही?
माझे हेलिकॉप्टर माझ्या
का पहिले
5.
आहे.
आपल्याला 10 वाजायचे, 10.
कंप्लीट. असेच आमचे लवकर 1000 कंप्लीट होऊ द्या.
कोणाच्या घरी जेवायला तुमच्या घरी,
हा,
चला तर मग
आमच्या घरी, कधी
10 नाही, 11.
बाय.
नाही, 10 11 वाजता.
हा आहे ना, हा पाहुणा अजून आगाऊ आहे आमचा.
12. 12.
तो एक पॉपी आणि हा पॉप आहे.
हा पापा.
चला तर मग बाय, गुड नाईट.
नांगलं का?
अरे अरे.